मॅडमकडे अर्ज दिलेला आहे त्या अधिकाऱ्याचा. त्याच्यानंतर आपलं पोलीस तक्रार निवारण केंद्र, कमिशनर ऑफिसर आणि भारती विद्यापीठ पुणे, चार ठिकाणी मी अर्ज दिलेले आहेत. त्याच्यामुळं वेट अँड वॉच, कसं काय माहिती लीक झाली, माझा पाठलाग कसं करण्यात आला, मला टॉर्चर कसं करण्यात आलं, माझा मोबाईल कसा चक्रव्यूह रचून काढण्यात आला ना, सगळं. Hello friends, good morning. तर भरपूर जणांना असं म्हणजे खूप म्हणजे माझी काळजी तर होतीच, प्लस ना म्हणजे त्या दिवशी खूप म्हणजे खूप माझ्यासोबत चुकीचं झालेलं आहे. हे मी म्हणजे पोलीस स्टेशनला पण जेव्हा मी वरिष्ठ अधिकाऱ्यांना तक्रार अर्ज द्यायला गेली त्या पोलिसांच्या बाबतीत, त्या दिवशी मी तिथं पण सांगितलेलं आहे. आणि अजून मला कमिशनर ऑफिस तर तिथंसुद्धा मी कमिशनर ऑफिस असते ना, तिथं पण मी तक्रार अर्ज दिलेला आहे फायनली. तर खूप चुकीचं झालेलं आहे माझ्यासोबत. आणि असं म्हटलं तरी चालेल की माझ्या साधेपणाचा म्हणा किंवा माझं चॅनल मोठं आहे किंवा मला प्रमोशन भरपूर मिळतात, त्याचा फायदा भरपूर जणांनी घेतलेला आहे आणि त्याची सजा पण मला भेटलेली आहे. हे जे सुरू आहे ना, असं म्हटलं तरी चालेल की माझ्या पायावर कुऱ्हाडी मी स्वतःहून मारून घेतलेली आहे, बरोबर. परंतु एक या गोष्टीतून मी एक खूप छान गोष्ट शिकलेली आहे की भांडण करा, त्याच्यानंतर भांडण करून याच्यावर व्हिडिओ टाका, त्याच्यावर व्हिडिओ टाका, असं कर तसं कर असं म्हणणारे किंवा ते झालं तर मी तुझ्या सोबतीला येणार असं म्हणणारे भरपूर असतात. परंतु जेव्हा तुम्ही त्या संकटात पडता ना, तेव्हा तुमच्या घरच्यांशिवाय तुम्हाला वाचवायला कोणीही येत नसते, बरोबर. आणि अजून एक गोष्ट म्हणजे मी पोलीस प्रक्रियेला म्हणा कोऑपरेट केलं किंवा सहकार्य केलं ना, त्याची सजा मलाच भेटलेली आहे. मला बाकीचे सर्वजण म्हणत होते की तू एकटी जाऊ नको जाऊ नको, पण मला असं वाटलं की सहकार्य करणे आपलं काम आहे, कारण मी कायद्याला मानते. एकदा माझी कायदा भंग करून जी चूक केलेली आहे, बरोबर, तर त्याच्यामुळं मी आता कायद्याला खूप मानते. आणि मला कुठून समज येऊ द्या किंवा कुठून पोलीस स्टेशनमधून कॉल येऊ द्या, मी हजर होते तिथं, कारण मला माहिती असते आपलं खोटं नाही तर आपण का घाबरायचं. हां, तर आता तर सध्या मी तुम्हाला जास्त त्याविषयी डिटेल माहिती देऊ शकत नाही. आणि मी कुठं आहे काय आहे, मी हे का बरं टाकले नाही, कारण मी पोलीस स्टेशनमध्ये पोहोचल्यानंतर माझी माहिती लीक करण्यात आली. 3 वर्षाचं बाळ घेऊन मी कायद्यावर विश्वास ठेवून, म्हणजे ज्या पोलीस स्टेशनमधून मला बोलावण्यात आलं होतं त्यांच्यावर विश्वास ठेवून मी माझ्या बाळाला घेऊन इथं आली होती. काही माझा नवरा माझ्यासोबत नव्हता, माझी फॅमिली मेंबरही माझ्यासोबत नव्हती कोणीही, तर त्यांच्यावर विश्वास ठेवून मी इथं आली होती. आणि माझी माहिती लिंक करण्यात आली की बाबा ही आलेली आहे आलेली आहे. त्या विषयावर लाईव्ह घेण्यात आल्या, ज्याचे माझ्याकडे पुरावे आहेत. त्या लाईव्हमध्ये माझं नाव घेण्यात आलं, अजून एका व्यक्तीचं नाव घेण्यात आलं की मी त्या व्यक्तीला व्हिडिओ कॉल करून दाखवलं की तो व्यक्ती आलेला आहे.
बरोबर. आणि हे सर्व मी पोलीस स्टेशनला दाखवलेलं आहे की माझी माहिती लीक कोण केली आणि जो रेपिस्ट आहे, ज्याने मुलींना फसवलेला आहे, तो व्यक्ती माझा पाठलाग करत होता. त्याविषयी सुद्धा मी पुराव्यासहित तक्रार इथंच त्याच पोलीस स्टेशनला केलेली आहे. तर हे पण माहिती हे करण्यात आली की मी व्हिडिओ टाकून लॉजिंगला थांबलेली आहे, असं आहे तसं आहे. तर कसं आहे, हे लोक कसं आहे, विनाकारण जो माझ्यासोबत असला ना त्याला पण टॉर्चर करायला पाहिजे. वास्तविक पाहता पोलीस स्टेशनचे जे लोक म्हणतात ना माझ्यासोबत मनीषा होती, तर त्या लोकांनी पोलीस स्टेशनमधून CCTV camera मागवायचे आणि माझ्यासोबत मनीषा होती की नाही हे बघायचं. तुम्हाला अधिकार नाही. ज्या मुलीचं लग्न व्हायचं राहिलं सर्व, ती पोरगी माझ्या घरी आहे. मी इथं व्हिडिओ कॉल टाकते बाजूला, ती घरी आहे माझ्या आईला तुम्हाला माहीत आहे माझ्या घरी सध्या कंडिशन काय आहे. ती मुलगी माझ्या घरी आहे, माझ्या आईला बघत आहे आणि हे लोक तिचं पण नाव बदनाम करत आहे की ती माझ्यासोबत होती. काय म्हणायचं यांना तुम्हीच सांगा आता. मी खसणार नाही आणि मी खसलेली पण नाही आहे. फक्त एकच सांगणार आहे, जे लोक मला प्लॅनिंग प्लॅटिंग करून फसवण्याचा प्रयत्न करत आहे तुमची पण सुट्टी नाही होणार आहे. मी सुद्धा इथं पुण्यात 4 दिवस राहिली ना, तुमची पूर्ण सेटिंग लावलेली आहे मी, परंतु तुमच्यासारखा मी गाजावाजा केला नाही, तुमच्यासारखा मी लाईव्ह घेत बसली नाही, तुमच्यासारखी मी व्हिडिओ टाकत बसली नाही. खूप पश्चाताप झाला. ओरिजिनल चेहरे समोर आलेले आहेत. कसं कसं मी आल्याची बातमी लीक झाली, कोणत्या व्यक्तीने काय स्टेटमेंट दिलं हे सुद्धा लीक झालेलं आहे. मग एवढं लीक कसं काय झालं? कोण व्यक्ती आहे असं पोलीस स्टेशनमधून जो पोलीस स्टेशनमधली माहिती बाहेर पुरवत आहे? हा माझा त्या पोलीस स्टेशनला प्रश्न आहे आणि बघायचा व्हिडिओ, मला भीती नाही. हे व्यक्ती खुशाल आमच्या नावाने लाईव्ह घेत आहे, खुशाल सांगत आहे त्या व्यक्तीनं स्टेटमेंट हे दिलं, त्या व्यक्तीनं स्टेटमेंट हे दिलं. म्हणजे पोलीस स्टेशनमधलं स्टेटमेंट जर बाहेर जात आहे तर याचा अर्थ काय समजायचा तुम्हीच सांगा. मी तर काही बोलत नाही आणि मला माहिती आहे हा व्हिडिओ तिथपर्यंत शेअर करणारच आहे. तर मला त्या तिथल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना विनंती आहे की या प्रकरणामध्ये तुम्ही खूप लक्ष घाला. दिसते तसं हे प्रकरण सोपी नाही आहे. मी आल्याची माहिती लीक करण्यात आली, माझ्यावर लाईव्ह घेण्यात आले, माझ्यावर व्हिडिओ करण्यात आले, माझा पाठलाग करण्यात आला, मी कोणते कपडे घातले, काय कपडे घातले याच्यावर सुद्धा बोलण्यात आलं. एवढंच नाही, कोणत्या व्यक्तीने काय स्टेटमेंट दिलं हे सुद्धा त्या व्यक्तींना माहीत आहे. मग कोण मदत करतंय पोलीस स्टेशनमधून? आणि तुम्ही चार्जशीट काय कुठं काही पण पाठवा, मी पण माझे प्रश्न विचारणारच आहे. पहिला प्रश्न की एखादी महिला जर तिच्या मागं कोणता पुरुष नाही, तिच्या मागं जर राजनीतिक कोणता सपोर्ट नाही, तर तिला आल्या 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 तुम्ही अशी हीन दर्जाची वागणूक देणार का? इथं ये, तिथं बस, इथं बस, तिथं बस.
एखाद्या महिलेची चौकशी करताना तिथं लेडीज कॉन्स्टेबल का अवेलेबल नव्हती? मोबाईल काढून घेताना तुम्ही मला कोर्टाची मला नोटीस दाखवली होती का तुम्ही, की या प्रकरणात या व्यक्तीचा मोबाईल जप्त करण्यात यावा, अशी कोर्टाची तुम्ही मला नोटीस दाखवली होती का? सर्व बेकायदेशीररित्या झालेलं आहे आणि हे सर्व प्रश्न मी कोर्टात मांडणार आहे. मी आलेल्याची माहिती, मी आली हे माहिती लीक कशी करण्यात आली? मी सांगितलं सर ती व्यक्ती माझ्यावर लाईव्ह घेत आहे, तुम्हाला मी स्क्रीन रेकॉर्डिंग पाठवल्यानंतर ती लाईव्ह डिलीट करण्यात आली. याचा अर्थ कॉल पोलीस स्टेशनमधूनच करण्यात आला होता, मी आली त्याचा पण आणि लाईव्ह डिलीट करण्याचा पण. कारण माझ्याकडे पण प्रत्येक तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये मी जे कॉल केलेले आहेत त्याच्या रेकॉर्डिंग आहेत आणि मी ते कोर्टात वाजवणार. आणि कोर्टातून प्रत्येकाची कॉल डिटेल्स ते काढतीनच, कारण माझ्याकडे टायमिंग सहित लिहून ठेवलेलं आहे. मी पोलीस स्टेशनला किती वाजता आलती, मी तिथून किती वाजता निघाली, तिने लाईव्ह किती वाजता घेतली, मग त्या टायमिंगमध्ये थांब रे, त्या टायमिंगमध्ये तिला कॉल कोणाचा गेला होता मी आली म्हणून?
Bluetooth mode.
अंगात तर देव आलेच नसतील की ती तिथं आली माझा पाठलाग करत, बरोबर ना? तर मी आता सर्व तुमचा सुद्धा कार्यक्रम सगळ्यांचा लावून दिलेला आहे आणि कुठल्याही कोर्टात काही पण पाठवा, माझ्याकडे पण सर्व पुरावे आहे.
Bluetooth mode.
कोणतीही लेडीज कॉन्स्टेबल समोर ठेवली नाही माझी चौकशी केली तेव्हा. हे सर्व प्रश्न माझे सुद्धा वकील मांडणार आहेत कोर्टात त्या अधिकारी संदर्भात, कारण चुकीच्या व्यक्तीची तुम्ही साथ दिलीच, त्यासोबत तुम्ही पोलीस स्टेशनचे जे नियम असतात ना त्याचं सुद्धा पालन केलेलं नाही आहे. मला त्या सरांनी म्हटलं होतं तुम्ही इथं आलेले आहे ना, हे कोणालाही सांगायचं नाही, कोणताही व्हिडिओ टाकायचं नाही. मला 3 दिवस झाले होते पुण्यात येऊन, पण मी कुठलाही व्हिडिओ टाकला नव्हता. आणि तुम्ही जे लॉजिंगचा व्हिडिओ म्हणताय ना, लॉजिंगचा व्हिडिओ टाकलेला, तर संजीवनीला वगैरे सगळ्यांना माहिती आहे की मी आधी मुलीला भेटायला गेली होती, तिच्या शाळेत प्रोग्राम होता, तिला भेटायला गेली, मला उशीर झाला, मी लॉजिंग केलं, नंतर मी पुण्याला आली तिच्या गावावरून डायरेक्ट. तर तो तिथला आणि ते मी कुठं थांबली कुठं नाही याच्यावर चर्चा करण्याचा सुद्धा अधिकाऱ्यांना अधिकार नाही आहे. आणि त्याचे पण मी पुरावे देणार, मी कुठल्या लॉजिंगमध्ये होती, तारीख किती होती आणि तो व्हिडिओ कधीचा आहे. डायरेक्ट मी लॉजिंगचा पत्ता आणि ॲड्रेस देणार त्यांना आणि त्यांना बोलणार या तारखेला मी तिथं होती का हे विचारा. एवढे माझ्याकडे पैसे नाही की पुण्या सिटीमध्ये येऊन मी लॉजिंग करणार इतक्या दिवस, 8 दिवस होत आहेत मला आता. जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघणार तेव्हा मी घरी गेलेली असणार आहे.
आणि राहिला माझा त्या मोठ्या चॅनलचा प्रश्न, तर त्याचा ॲसेस पासवर्ड सर्व त्या मोबाईलमध्ये आहे. आणि मी इकडे येताना एक म्हणजे 3 ठिकाणी मी अर्ज दिलेले आहेत. भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनला दिलेला आहे, एक कमिशनर ऑफिसरला दिलेला आहे आणि पोलीस तक्रार निवारण केंद्र इथं पण दिलेलं आहे त्या व्यक्तीविरोधात की ते काढलेलं आहे. कुठलीही मला पूर्वसूचना दिली नव्हती, कुठलाही कोर्टाचा ऑर्डर दाखवलेला नव्हता. आणि मी त्यांना बोलली की मला माझे महत्त्वाचे कॉन्टॅक्ट, महत्त्वाचं हे काढेपर्यंत थोडा वेळ द्या किंवा मला डाटा ट्रान्सफरसाठी वेळ द्या, तर त्यांनी माझं काही ऐकलेलं नाही आहे. आणि त्याच्यात मी हे पण नमूद केलेलं आहे की त्या मोबाईलमध्ये माझे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स, पर्सनल व्हिडिओ आहेत, ज्या लोकांवर मी कायदेशीर कार्यवाही केलेली आहे, न्यायालयीन माझे प्रकरणं चालू आहेत, त्याविषयीचे सर्व व्हिडिओ पुरावे त्याच मोबाईलमध्ये आहेत. आणि माझे महत्त्वाचे सर्व चॅनलचे पासवर्डसुद्धा मी त्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवलेले आहेत. त्याच्यामुळं त्याच्यातला एकही व्हिडिओ फोटो डिलीट झाला तर याचा जबाबदार सर्वस्वी तोच व्यक्ती राहणार ज्याने माझा मोबाईल जप्त केलेला आहे. आणि मेन म्हणजे माझा मोबाईल काढण्याचा अधिकार लेडीज कॉन्स्टेबलला होता, जिथं लेडीज कॉन्स्टेबल एकही अवेलेबल नव्हती त्या ऑफिसमध्ये, फक्त एक रायटर होता आणि हे सर होते. प्रेशराईज करण्यात आलं, माझा पाठलाग करण्यात आला. सर्व काही तुमचं प्लॅनिंग प्लॅटिंग आधीच ठरलेलं होतं की हिला टॉर्चर कसं करायचं. पण मी सुद्धा एकटी तुम्हाला उरून पुरणार आहे, बरोबर? एकटी तुम्हाला उरून पुरणार आहे. मी कुठं होती कुठं नाही याचे सर्व पुरावे मी कोर्टात देणार आहे आणि तुम्ही सुद्धा याचं उत्तर द्याल. फक्त अधिकारी साहेब, तुम्ही माझा मोबाईल काढला, तुम्ही फक्त याचं उत्तर द्याल की मी तिथं आली, हे बातमी कोणी लीक केली, माझा पाठलाग करण्याचा अधिकार त्या लोकांना कोणी दिला, माझ्यावर लाईव्ह घेतली, हे मी तुम्हाला पुरावे पाठवल्यानंतर सुद्धा समोरच्या व्यक्तीला तुम्ही का दमदाटी केली नाही की त्या व्यक्तीवर तुम्हाला बोलण्याचा अधिकार नाही म्हणून. नावासहित त्या व्यक्तीनं लाईव्हमध्ये माझं नाव घेतले होतं ज्याची की, आणि मी पोलीस स्टेशनला आल्यानंतर सुद्धा तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी भेटलेली आहे आणि त्यांना सर्व हे प्रकरण सांगितलेलं आहे, त्यांना व्हिडिओसुद्धा दाखवलेले आहेत. त्याच्यामुळं माझ्या मोबाईलमधला एकही डाटा किंवा एकही पुरावा नष्ट झाला तर कोणाला सुट्टी नाही, कारण मला माहिती आहे त्याच्यात किती पुरावे आहेत आणि किती नाही. ठीक आहे. आणि बाकीच्या लोकांना मला सांगायचं आहे, ह्या प्रकरण खूप मोठं आहे, दिसते तेवढं सोपी नाही आहे. मी काही लोकांवर FIR वगैरे केलेले आहे. आणि हो, मी त्या सरांना हे पण सांगितलं की एवढा मोठा मी बंच नेला होता पुराव्याचा, त्या व्यक्तीने माझा एकही पुरावा पाहिलेला नाही आहे. वास्तविक पाहता स्टेटमेंट घ्यायला जर आपण गेलेला आहोत तर आम्ही काय आणलं हे सुद्धा पाहिलं जातं, आम्ही काय बोलत आहोत हे सुद्धा चर्चा केली जाते या विषयावर, आमचं सुद्धा बोलणं ऐकून घेतलं. असं नाही आले की स्वतःच्याच मनाने स्टेटमेंट लिहित बसायचं.
माझा एकही पुरावा तुम्ही बघितलेला नाही आहे, एकही पुरावा बघितलेला नाही आहे. जर मी तुम्हाला बंच दिलेला आहे तो जरा निरखून बघा, त्याच्यामध्ये कोणते पुरावे आहे, काय आहे काय नाही, बरोबर ना? समोरच्या व्यक्तीवर मी FIR केलेली आहे, त्याचे पण पुरावे मी तुम्हाला दिलेले आहे की या व्यक्तीवर मी FIR केलेली आहे, ते मी मागं घ्यावी म्हणून मला हे लोक टॉर्चर करत आहे. माझं चॅनल मोठं आहे, मला प्रमोशन भरपूर येतात, तर ते चॅनल बंद व्हावं हे यांचा एक दृष्टिकोन आहे. आणि माझं चॅनल काय बंदही झालं, डिलीटही झालं तर मला त्याचा अफसोस नाही. माझ्या दोन हातात भरपूर दम आहे कमवण्याचा. लय लय मी व्हिडिओ टाकू शकली असती या 8 दिवसात, परंतु झालेल्या चुका पुन्हा करणार नाही. जेवढ्या ठिकाणी अर्ज द्यायचे होते, रुपाली चाकणकर मॅडमकडे अर्ज दिलेला आहे त्या अधिकाऱ्याचा, त्याच्यानंतर आपलं पोलीस तक्रार निवारण केंद्र, कमिशनर ऑफिसर आणि भारती विद्यापीठ पुणे, 4 ठिकाणी मी अर्ज दिलेले आहेत. त्याच्यामुळं वेट अँड वॉच, कसं काय माहिती लीक झाली, माझा पाठलाग कसं करण्यात आला, मला टॉर्चर कसं करण्यात आलं, माझा मोबाईल कसा चक्रव्यूह रचून काढण्यात आला ना, सगळं माहिती पडेल. बस एवढीच अपडेट मला द्यायची आहे, कारण मी आता घरी जात आहे, बरोबर. आणि ही माझी बॅग आता पॅक वगैरे करते मी, बघू शकता. आणि ते पण सांगणार मी कुठं होती, कोणाच्याकडे होती, पोलीस स्टेशनमध्ये जेव्हा तुम्ही विचारणार ना तेव्हा मी सांगणार. आणि कसं आहे, लोकेशन काढल्यानंतर म्हणजे त्या दिवशी मी कुठं होती हे पोलिसांनी जर काढली डिटेल्स तर लोकेशनमुळे माहितीच पडतं, कारण तेवढं मला माहिती आहे पुढची प्रोसिजर. त्याच्यामुळे 8 दिवस मी याच ठिकाणी होती, ठीक आहे. वेळ आल्यास मी त्याचे पण पुरावे देणार. त्याच्यामुळे पोलीस प्रशासनाला एकच माझं निवेदन आहे की चुकीच्या व्यक्तीला सहकार्य करू नका. काय आहे काय नाही दिसते हे ते तेवढं हे प्रकरण सोपी नाही आहे. इथं व्ह्यूजसाठी, डॉलरसाठी एखाद्या व्यक्तीला फसवण्याचा प्रयत्न चालू आहे. त्याच्यामुळे एखादी महिला जर तुमच्यावर विश्वास ठेवून एवढ्या दुरून येत आहे, तेही लहान बाळाला घेऊन, तर तुमचं काम आहे त्यांना सहकार्य करणे, नाही की त्यांची माहिती लीक करणे, बरोबर. एवढाच माझा राग होता म्हणून मी व्हिडिओ टाकला होता. बाकीचे पुरावे कोर्टात वाजवणार आणि जिथं द्यायचे तिथं नक्कीच देणार. तर चला बाय बाय. आता मला पॅकिंग वगैरे करायचं आहे आणि निघायचं आहे.